हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. हर हर महादेव. बोलो रे भाई सब संतन की जय. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. जयांची केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो आता. कलावज्ञजियोधरार्थावतारं कलाकंकतेजोदिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची. त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रये जननी देवासिये. हे दुःख भंजन मारुती नंदन हे दुःख भंजन, मारुती नंदन सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. अष्ट सिद्धी नवनिधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता. सिया राम के काज सवारे, मेरा कर उद्धार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम. जातस्य हि ध्रुवं मृत्यु ध्रुवं जन्म मृतस्य च, तस्माद् परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीधीश पांडुरंग परमात्मा यांच्या असीम कृपेनं, साधू संतांच्या आशीर्वादानं चालत असलेले हे जग आणि या जगाचा असलेला चालक तो म्हणजे भगवान परमात्मा. या भगवान परमात्म्याच्या या सृष्टीमध्ये आपण जन्माला आलो आणि हेच जीवन जगत असताना जगता जगता एक दिवस आपल्याला मरण येतं आणि आपल्याला आपल्या लोकांमधून निघून जावं लागतं. म्हणून आज या ठिकाणी ज्यांचा दशक्रिया विधी आहे असे असणारे कैलासवासी एकनाथ दावला गपले या बाबांना आपल्यातून जाऊन आज झालेले 10 दिवस आणि त्यांच्या दशक्रिया विधी निमित्त माझ्या वाट्याला आलेली आजची प्रवचन सेवा. या प्रवचन सेवेकरता ज्ञानेश्वरीतील दुसरा अध्याय, दुसऱ्या अध्यायातील 27 क्रमांकाचा श्लोक आहे. जातस्य हि ध्रुव मृत्यू ध्रुवं जन्म मृतस्य च तस्माद परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. श्लोकाचा भावार्थ बघण्या अगोदर बाबांच्या बाबतीत परिहार देऊन माझ्या प्रवचन सेवेला सुरुवात करणार आहे.
बाबांच्या पश्चात त्यांची पत्नी गंगा भागीरथी अनुसया एकनाथ गपले, सुनील कारभारी गोपने जावई, नामदेव दावला गपले भाऊ, सखाराम बबन मंडले जावई, अण्णा एकनाथ गपले मुलगा, दत्ता मारुती गोफणे मुलगा, अरुण एकनाथ गपले मुलगा, अनिता सुनील गोफणे मुलगी, राजू दामू गपले भाऊ, मनीषा सखाराम मंडले मुलगी, रामनाथ मुरलीधर गपले भाऊ, दुर्गा दत्ता गोफणे मुलगी, उत्तम मुक्ता गपले भाऊ, संगीता अण्णा गपले सून आणि मंगेश प्रवीण गपले नातू, असं एकूण कुटुंब आहे. आणि या बाबांचा दशक्रियाविधी आज आहे. कैलासवासी एकनाथ दावला गपले यांच्या दशक्रियाविधीनिमित्त पुनश्च एकदा सांगते, निवडलेला जो श्लोक आहे, जातस्य हि ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य तस्माद परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. श्लोकाचा अर्थ असा आहे, जो जन्माला आला त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि जो मृत झाला त्याचा जन्म निसंशय आहे. म्हणून अपरिहार्य गोष्टीसाठी तू शोक करणे उचित नाही, असं भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला या श्लोकामध्ये सांगतात. आणि अगदी याच श्लोकामध्ये हे प्रवचन पुष्प फुलवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. जातस्य हि ध्रुव मृत्यू, पहिलाच शब्द या श्लोकामध्ये आहे मृत्यू. ध्रुवम जन्म मृतस्यच, मृत्यू पावला त्याचा पुन्हा जन्म. जन्माला आला त्याचा मृत्यू आणि मृत्यू पावला त्याचा पुन्हा जन्म. ध्रुवम जन्म मृतस्य तस्माद परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. मृत झालेल्याचा पुन्हा जन्म होणार आहे हे अति निसंशय आहे. म्हणून अपरिहार्य गोष्टींसाठी माणसा तू रडू नकोस, असं भगवान परमात्म्यानं अर्जुनाला श्लोकात सांगितलं की जन्म होणार आहे आणि माणसं मरणार आहे आणि मग मेल्यासाठी तू शोक करू नको, असं श्रीकृष्णांचं म्हणणं आहे. या श्लोकामध्ये आपल्याला हेच बघायचं आहे की गेलेल्या व्यक्तीसाठी आपण का रडतो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला याच्यात शोधायचं आहे. मग जन्माला आलो, कशासाठी आलो, कोणत्या कारणाने आलो, काय प्रयोजन आहे, काय हेतू आहे, आलो तर आलो, याचा उद्धार कसा करायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या प्रवचन सेवेमधून मी तुम्हाला सांगणार आहे. असो, पहिला आहे शब्द जन्म आणि जन्माच्या विरोधी आहे मृत्यू. आता जन्म झाला म्हणजे आनंद आणि मृत्यू झाला म्हणजे दुःख, बरोबर ना? जन्म मृत्यू हे दोन शब्द जसे एकमेकाच्या जवळ, तसं आनंद आणि दुःख हे देखील एकमेकाच्या जवळ, परंतु विरोधाभास. जन्म मृत्यू, दुःख आणि आनंद. जन्माला येताना दुःख होतं का? आनंद होतो. आणि मृत्यू झाल्यावर आनंद होतो का? दुःख होतं. मग हाच एक फरक आपल्याला बघायचा आहे की जन्माला येताना साधू संत मायबाप म्हणतात की जन्माला माणूस आला, कोणतंही बाळ आईच्या उदरामध्ये 9 महिने 9 दिवस राहिलं आणि ते जन्माला आलं, तर तो आनंद आहे, तो सोहळा आहे, बरोबर ना? सोहळाच आहे की नाही जन्माचा? मग तसं परमात्मा कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात, अर्जुना जसं जन्माला येताना माणसं सोहळा साजरा करतात ना, अगदी त्याच पद्धतीनं तीच व्यक्ती मेल्यावर देखील न रडता न शोक करता सोहळा साजरा करावा. हे मी माझ्या पदरचं नाही, माझ्या माऊलीची ओवी ज्ञानेश्वरीमध्ये. शरीराची या गावालिया जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परी. माऊली म्हणतात शरीररूपी गावाला आल्यानंतर जन्म आणि मृत्यू होणारच आहे, परंतु याचा सोहळा साजरा करावा. म्हणून आपण जन्माचा सोहळा करतो, तसा हा मृत्यूचा देखील एक प्रकारे सोहळा आहे आणि तोच सोहळा आज या कुटुंबाच्या वतीनं बघा साजरा करण्याचा एक छोटासा प्रयत्न. उतराय कुणीच होऊ शकत नाही. आईच्या वडिलांच्या सेवेतून ऋणातून कोणताही माणूस उतराई होणार नाही बरं का. हा एक छोटासा प्रयत्न आहे. हा मंडप, ही साऊंड सिस्टीम, तुम्ही जमलेले पाहुणे मंडळी, भाऊबंद, नातेवाईक, हे फक्त आपण जमलो कशासाठी? दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी. हे वाटून घेता येईल का? आज मुलीला दुःख आहे माझा बाप गेला, आज मुलाला दुःख आहे माझा बाप गेला, आज पत्नीला दुःख आहे माझा नवरा गेला, भाच्यांना दुःख आहे माझा मामा गेला, काका गेला. हे आपलंच दुःख आहे, पण हे आपण फक्त सहभागी होतोय. मनुष्य दुःखामध्ये सहभागी होऊ शकतो, वाटून घेऊ शकत नाही. ओझं वाटता येतं, दुःख वाटता येत नाही. डोक्यावर भार झाला, खूप जड झालं. एक बाई दुसरीला म्हणते, अगं जास्त जड झालं पण निम्म सरपण माझ्याकडे दे, म्हणजे तुझ्या डोक्याचा भार काय होईल, कमी होईल. मग एखाद्याच्या कुटुंबामध्ये तरुण व्यक्तीनं जावं, बापानं जावं, आईनं जावं, त्याच्या कुटुंबातल्या त्या व्यक्तीनं त्या माणसासाठी रडावं. आपण फक्त जाऊन पाठीवरून हात फिरवावा आणि डोळे पुसून त्या व्यक्तीला सांगावं, बाळा रडू नको, झालं ते झालं, इथून पुढचा तू विचार कर. फक्त सहभागी. वाटप आहे का दुःखाचं? का त्याला पाहून आपणही गळे काढू? काढू, पण एकदम त्या जवळची व्यक्ती असेल तर, थोडीशी लांबची असल्यावर आपल्या डोळ्यात पाणी येईल का? एकतर येणार नाही, आलं तर दोन थेंबच येईल, कारण परदुःख शीतळ.
ह्या बोटाला लागलं ना याची रग यालाच लागते. मधल्या बोट कापलं, मधल्याच बोटाला दुखणार का? करंगळी म्हणान का भाऊ मला पण लय वेदना व्हायला लागल्या? अजिबात म्हणणार नाही. म्हणजे सुख आणि दुःख मानवी जीवनामध्ये असतंच असतं बघा. म्हणून मी सांगते काय, जन्माचा आनंद साजरा करतो तसा मेल्यानंतरही सोहळा साजरा करावा. माझ्या संत मायबापांनी सांगितलं की जन्म झाल्यानंतर हा मृत्यू निश्चित आहे. बरं, जन्माला आलो, आनंद सांगून जाईल. आईला आनंद झाला मुलगा झाला, बापाला आनंद झाला मुलगा झाला, मामांना आनंद झाला भाचा झाला, सगळ्या नातेवाईकांना आनंद झाला, अगदी डॉक्टर लोकांना सुद्धा आनंद झाला. का? आपल्या हॉस्पिटलमध्ये वंशाचा दिवा जन्माला आला, डॉक्टर लोकांना सुद्धा आनंद झाला. पण मला सांगा, जन्माला आलेलं मूल रडल्यानंतर आनंद होतो का हसल्यानंतर? तुम्ही माता माऊली आहात, तुम्ही लेकरांच्या आई आहात, तुम्हाला चांगल्या पद्धतीचा अनुभव आहे. लेकरू रडल्यावर आनंद का हसल्यावर आनंद? हा, नाही, लेकरू रडल्यावर आनंद. जन्माला आलेलं लहान लेकरू जर रडलं नाही ना, तर काय होतं हे डॉक्टर लोकांना जाऊन विचारा. जन्मलेलं बाळ हे रडलं पाहिजे, जर ते नाही रडलं ना तर डॉक्टर हाणून मारून त्याला रडायला लावतात, पण ते रडलं पाहिजे. झालेलं पोरग जर झालं लगेचच हसायला लागलं ना, मी तर म्हणते त्याची आई सुद्धा त्याच्या जवळ थांबायची नाही. म्हणून जन्माला आलेलं बाळ यानं रडलं पाहिजे. आणि आपण जन्माला आलो की बाकीच्यांना आनंद होतो, तसं आपण मेल्यानंतर आपल्यासाठी लोकांनी रडावं असं आपलं जीवन असावं. माझ्या कबीरदासजी महाराजांनी सांगितलं, जन्माला आला ना तो मेला, मेला ना तो पुन्हा जन्माला आला. उपजे ते नाशे नाशले पुनरुपी दिसे, ही घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा माऊलीची ओवी. पण कबीरदासजी महाराज म्हणतात, कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चले हम हसे जग रोए, हम हसे जग रोए. झिनी झिनी चदरिया झिनी, की राम नाम सुन झीनी चदरिया, झीनी रे झीनी चदरिया, झीनी रे झीनी. कबीरदासजी महाराज म्हणतात, कबीरा जब हम पैदा हुए, जग हसे, जग हसतय, हम रोए, आपण रडतोय. पण असं करणी करा, असं जगा, असं कर्म करा की आपण जाताना आपण हसलो पाहिजे आणि आपल्यासाठी लोक रडले पाहिजे. ऐसी करणी कर चले, हम हसे जग रोए. म्हणून हे जन्म. आणि दुसरीकडे आहे मृत्यू. हा मृत्यू कुणालाही नको आहे, पण तो आल्याशिवाय मात्र राहत नाही. हे मानवी जीवनाचे कटू सत्य आहे. जन्माला आला खूप जगावंसं वाटतं, पण लवकर मरावं अशी भावनाच मनामध्ये येत नाही. परंतु हा देह जर कसा असेल ना, तर तो क्षणभंगूर स्वरूपाचा आहे. क्षणभंगूर नाही भरवसा, वारी सावधे तोडा मायाशा. काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर ओळसागा. म्हणून आपल्याला काय करायचं आहे? राम राम स्मरा आधी, लाहो करा गाठ घाला मूळबंदी. आपल्याला सांगितलं रामनामाचं स्मरण करा, पण ते तितपत आवडलं पण पाहिजे बरं का. जन्माला आलोय ना, जिवंत असेपर्यंत माझ्या रामाचं नाव आवडलं पाहिजे. आणि ते आवडलं तर त्याच्यासाठी आपल्या सवड असते बघा. देव म्हणतो, जर माझ्या बाबतीत जर तू प्रयास केला मला जाणून घेण्याचा, तर मी तुझ्यातच आहे. देव लांब नाही बरं, देव आपल्यातच आहे. पण जाणला तर आहे, नाही जाणला तर अजिबात नाही. जाणावा हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. म्हणून जन्माला आलोय, माझ्या भगवान परमात्म्याची इच्छा, माझं काहीतरी पुण्य असेल, मला हा मनुष्य देह भेटला. पण मी मेल्यानंतर मात्र आता कोणता देह भेटणार याचा जर कधी कधी विचार आला ना, तर कर्म चांगलं करा, देहही चांगला भेटेल. अंतकाळी कुठल्याही प्रकारची वाईट भावना ठेवू नका, वाईट वासना ठेवू नका. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. अगदी त्याच पद्धतीनं माणसांची अंतिम जशी इच्छा असेल, वासना असेल, त्या पद्धतीनं पुढचा जन्म हा प्राप्त होत असतो बघा. पण वासनाच दुःखाला कारणीभूत असते का नाही? वासना म्हणजे इच्छा, आणि इच्छेमुळे दुःख भेटतं बरं का. तुम्ही म्हणाल वासनेमुळे कसं काय दुःख, इच्छेमुळे दुःख कसं काय? अहो, देवादिकांना ते चुकलं नाही, आपण तर साधी माणसं आहोत, सामान्य माणसं आहोत. देवादिकांना दुःख चुकलं का? नाही. वासनेच्या संगे असे असे काही काही रथी महारथी गेले का त्यांचा नाश झाला. उदाहरणार्थ सांगून जाईन, रावण माहिती आहे ना, 10 तोंडाचा.
राजा रावण. आता राजा रावणांच्या बाबतीमध्ये मी तर काही एवढं वाईट बोलू शकत नाही, कारण त्यांच्या इतकं अधिकार आपला सुद्धा नाही बरं. रावणांच्या हातून एकच चूक झाली, ती म्हणजे माझ्या सीतामय्या यांच्यावरती वाईट दृष्टी ठेवली, बस एवढंच. नाहीतर राजा रावण महादेवांचे इतके मोठे भक्त की जगाच्या पाठीवर महादेवांचा रावणासारखा भक्तच नव्हता, इतके मोठे. पण इच्छा आणि वासना सांगून जाते मी. वासना दुःखाला कारणीभूत कशी, प्रमाण सांगितलं. वासनेच्या संगे नको जाऊ मना, वासनेच्या संगे नको जाऊ मना, पाहत्या रावणा काय झाले, इंद्रा पडली भग चंद्रे झाला काळा, इंद्रा पडली भग चंद्रे झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा, इंद्रा पडली भगे चंद्रे झाला काळा. वासना आहे, वासनेच्या संगे नको जाऊ मना, पाहत्या रावणा काय झाले, इंद्रा पडली भग, वासनेपायी इंद्राला काय पडलं, इंद्रा पडली भग, वासनेपायी चंद्राला काळा डाग लागला, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. म्हणून वासना ही दुःखाला कारणीभूत आहे आणि ती प्रत्येकाच्या ठिकाणी असतेच बघा. म्हणून आपला हा जो काही देह आहे ना, या देहाचा आणि आपल्यातल्या असणाऱ्या आत्म्याचा काही संबंध नाही. पण जन्माला आलोय ना, जन्म आणि मृत्यू या गोष्टी जरी आपल्या जीवनामध्ये अविभाज्य घटक असला तरी सुद्धा आपण याचा संबंध देहाला लावतो. कुणाचा? आत्म्याचा संबंध देहाला लावतो, पण देहाचा आणि आत्म्याचा थोडा सुद्धा संबंध नाही बरं का, काही संबंध नाहीये. हा देह, हे कातड, हे शरीर हे वरचं आहे, परंतु याच्यामध्ये एक अंतरंगामध्ये एक वास करतोय ना, त्याचं नाव आहे आत्मा. आणि हा आत्मा आणि हे शरीर याचा काही सुद्धा संबंध नाही. पण आपण म्हणतो काय, आता मला सांगा, माणूस मेल्यानंतर आपण त्याच्यासाठी रडतो, मग ते त्याच्या आत्म्यासाठी रडतो का त्याच्या शरीरासाठी रडतो? ताई का हो ताई, मागच्या ताईकडे बघा. माणूस मेल्यानंतर आपण त्याच्या आत्म्यासाठी रडतो का शरीरासाठी रडतो?
शरीरासाठी रडतो की नाही? मग त्याच्यामध्ये आत्मा होता तोपर्यंत ते आपलं होतं, पण त्यात आत्मा राहिला नाही, ते आपलं राहिलं नाही, मग आपण रडतो का नाही त्याच्यासाठी? तरी रडतोच नाही. याचा अर्थ आपण देहाचा आणि आत्म्याचा संबंध लावण्याचा प्रयत्न करतो, पण याचा दोघांचा काही संबंध नाहीये बरं का. आपला आत्मा वेगळा, आपलं शरीर वेगळं आहे. यांचा संबंध असताना हा आत्मा या देहाला सोडून कधीच गेला नसता. कोणत्या आईला वाटतं माझ्या लेकरांना मला सोडून जाऊ द्या उत्तर? कोणत्या बापाला वाटतं मी माझ्या कुटुंबाला, माझ्या बायकोला, माझ्या पोरांना सोडून जाऊ वाटतं कोणत्या बापाला? नाही ना वाटत. का बरं वाटत नाही? कारण जिव्हाळा आहे, प्रेम आहे, आपुलकी आहे, जाऊ वाटत नाही सोडून. अगदी तसंच आहे, देहाचा आणि आत्म्याचा जर संबंध असताच तर हा आत्मा या देहाला सोडून कधीच गेला नसता, पण तो जातो. याचं कारण एक दृष्टांत सांगते, उदाहरण म्हणजे तुम्हाला कळन देहाचा आत्म्याचा काही तीळ मात्र सुद्धा संबंध नसतो. बघा, एक गादीवाला होता आणि एक घोड्यावाला होता. नीट आहे का बघा, संबंध काहीच नसतो. एक गादीवाला होता, एक घोड्यावाला होता. गादीवाल्यालाही दूरवरचा प्रवास करायचा होता, पूर्वीचा काळ सांगून जाईन, आताचा नाही. आणि घोड्यावाल्याला सुद्धा दुसऱ्या गावाला प्रवास करायचा होता. पण झालं एक अशी गोष्ट, पूर्वीच्या काळी गाड्या नव्हत्या पण घोड्या होत्या, घोडे होते, बरोबर ना. मग हे दोन्ही प्रवासाला निघले, पण रस्त्यामध्ये, आता ही जुन्या लोकांचं सांगते मी, अजिबात नवीन पिढीचं काही सांगत नाही. जुने लोक अजूनही जर रस्त्यामध्ये ओळख असू नाही तर नसू, रस्त्याला जर जुने दोन लोक एकमेकाची ओळख नसले, जरी म्हातारे माणसं दिसले तरी म्हणतात राम राम पाहुणे, कुठले, काय, कुठं चालले. हे अजूनही ज्यांच्या ज्यांच्या डोक्यात फेटे टोप्या, हे त्यांच्या ज्यांच्या डोक्यात फेटा नाही टोपी नाही ना, ते राम राम सुद्धा म्हणत नाही, ते नुसते हाय हाय, त्यांचा राम गेला. मग असे ते जुने दोन लोक, पण प्रसंग असा घडला, ते वाटेत एकमेकाला भेटले बर का, वाटेत एकमेकाला भेटले. ते एकमेकाचे होते का कोणी? अजिबात नव्हते. पण एकाच्या डोक्यावर गादी होती आणि एक घोड्यावर बसलेला होता. पण त्यांची भेट रस्त्यामध्ये झाली आणि ते बोलत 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 आपले बिचारे चालले, कारण त्यांना दुसऱ्या गावाला जायचं होतं आणि एका दिवसामध्ये त्यांचा मुक्काम होणार नव्हता, 4 ते 5 दिवस जाणार होते. मग ते रस्त्याने बोलत बोलत चालले बरं का. रस्त्याने बोलत बोलत असताना रात्रीचा प्रसंग आला, म्हणून आता काय झालं, त्या दोघांनी उतरायचं ठरवलं. उतरले, रात्रभर थांबले, पुन्हा प्रवासाला निघाले. पुन्हा प्रवासाला चालले, असं पेमगिरी सारखं एक गाव लागलं. आणि मग गावामध्ये तर सकाळ सकाळ लोक असणारच, बरोबर का नाही? सकाळ सकाळ पेमगिरीतले लोक हॉटेलमध्ये चहा पित होते आणि हा एक गादीवाला आणि एक घोडेवाला तिथून चालला, मार्गस्थ होत होता, निमगावकडे चालले होते असे. आणि मग पेमगिरीमधले काही लोक चहा पिणारे म्हणायला लागले, तो घोड्यावर बसलेला मालक असावा आणि ज्याच्या डोक्यावर गादी आहे ना तो त्याचा नोकर असावा. बघा बरं, घोड्यावर बसलेला मालक असावा, ज्याच्या डोक्यावर गादी आहे तो त्याचा नोकर असावा. झालं हे बोलणं पेमगिरीतल्या लोकांचं. हे दोन लोक पुन्हा निमगावमध्ये जाऊन पोहोचली. तेव्हा निमगावमध्ये यांना जाता जाता 12-12:30चा टायमिंग झाला आणि त्या दोघांनी विचार केला की आपण एखाद्या झाडाखाली थांबू, कारण ऊन वाढलंय, प्रवास करणं योग्य नाही, थोड्या वेळ आराम करू आणि मग आपण धांदरफळच्या दिशेनं निघू. असा ते दोघांमध्ये गादीवाला आणि घोड्यावाल्यामध्ये विषय झाला. म्हणून निमगावमध्ये गेल्यानंतर त्या दोघांनी काय केलं, ते घोड्यावाला होतं ना ते खाली उतरलं आणि हा जो गादीवाला होता ना त्यानं मस्तपैकी लिंबाच्या झाडाखाली गादी पसरली. काय त्याच्या शिदोरीत होतं, काय भाजी भाकरी ती खाली मस्तपैकी गादीवर झोपून घेतलं. पण घोड्यावाल्याने मात्र तसं केलं नाही. त्याला गरम झालं होतं, त्याने अंगातलं शर्ट काढलं, एका झाडाला अडकवलं आणि घोड्याला म्हणला कुठंतरी पाणी बिनी बघतो. थोडं पाणी पाजलं, थोडंसं घास गवत काही भेटतं का ते पाहिलं आणि ते चारा टाकीत होतं. निमगावचे लोक म्हणले, गादीवर झोपलाय तो मालक असावा आणि घोड्याला चारा पाणी करतोय तो त्याचा नोकर असावा.